एक हलकी जास्त
थोडा थोडा पाहिलं, थोडा अंदर जाओ. पैसे दे.
झाड झुडपं रस्ते छोटे छोटे.
तुम्हाला गाडी खाली कुत्रा.
Bye.
मला
Guys, I am out of this discussion no, कारण माझा पहिलाच ब्लॉग अठरा एकोणीस सतरा प्लस व्हायलाय.
विकते व्हॅनिटी माझी.
कुठं आहे व्हॅनिटी व्हॅन?
व्हॅनिटी सगळं किती घरात आहे ना. अरे, व्हॅनिटी मेकअपचं सामान.
ओ ओके. आयला मी गेलतो की पार शाहरुख खानच्या आसपास तुम्हाला तोलायला.
कुछ कमी ही हो गया रे, कुछ ज्यादा नहीं नहीं, कुछ कुछ कम ही हो गया.
हाँ, कुछ ज्यादा ही हो गया. भूर्भुवः स्वाहा. पण मॅडम, आपल्याला हे असल्या गाण्या बिण्याचं टेन्शनच नाही काय बी, म्हणजे आपल्यावर कोणी स्ट्राईक मारल हे ते, कारण नवीन चॅनल आहे ना, आज मारलं उद्या नवीन.
हा. नवीन दुसरं.
मार बाबा, काय स्ट्राईक मारायचे तेवढे.
आहेत ते दहा सबस्क्रायबर इथं, आपणच त्याला फोर्सफुली सबस्क्राईब करा म्हणणार आहे. का- काय बोलताय हो मनातल्या मनात?
खतरनाक आहे राव यार.
मी ट्राय करते, मला सुरुवात करायची, मी कसं करू ते ती क्लिप डिलीट.
बर बर करा, मी तुम्हाला रेकॉर्ड करतो इकडून
हा कर, मी सांगतो.
हा, बोल.
तुमच्या ब्लॉग.
Guys, welcome to new vlog.
मी तुमचा लाडके अविनाश.
आणि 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 कन्व्हर्सेशन एंड करताना आहे ना,
काय, अं, मस्ती होते, धमाल होते ते.
देख देख सावरिया, एक टक देख दे सावरिया.
वा अविनाश, हिरो दिसतोय सा.
हा, thank you thank you. मी तुम्ही पण माझ्या ब्लॉग मध्ये चांगले दिसतायत.
बघूयात काय काय होतंय, काय काय नाही ते. ठीक आहे, भेटूयात आता.
नाही, आपण डायरेक्ट नाही भेटत, आपण कंटिन्यू चालू ठेवतो. आपल्या मोबाईल मध्ये भरपूर स्पेस आहे. जसं आपल्या हार्ट मध्ये स्पेस तसं मोबाईल मध्ये स्पेस, स्पेसच स्पेस.
ओ my गॉड.
<laughs> सो आपण नाही बंद करत, आपण चालणार, कंटिन्यू चालणार.
तुमच्या फोनमध्ये पाचशे बारा जीबी स्पेस आहे का?
आपण प्लास्टिक सारखा. होय, मी माझा मोबाईल प्लास्टिक आहे, फुल स्टोरेज पृथ्वीवर.
माझा म- पण माझा फोन सिक्स्टी फोर आहे फक्त.
अहो मग मग बरोबर, <laughs> छोटा प्लास्टिक <laughs> वर्ष वर्षभरानं
प्लास्टिकच आहे समजा.
अरे भारी दिसतो मॅम, रोडचा व्हिडिओ काढा यार.
जमिनीत विरघळतो.
रोडचा रोडचा व्हिडिओ घेतोय.
तर आता मॅडम रोडचा व्हिडिओ घेणार आहेत आणि आपण तीच क्लिप आपल्या क्लब ह्याच्यामध्ये
छान दिसतंय का?
हा, मग आता इथं या स्पीड
यूज करू.
काय नाही हो,
फिरायला
हो सर,
काय
चाललाय.
आताच आताच मी त्यांना म्हणलो.
अरे, पबजी मधनं पबजी बिबजी खेळत या.
वय काय, होय सर, वय
वय तुझं धोक्यात
अवि-
काय, काय खेळायचे, काय
हाय र.
अविनाश, अविनाश, नाही तर यायची एखादी सीमा हैदर इकडे या गेमच्या पायी.
खेळतोय? हा कल्याणच.
सीमा हैदर नाही नाही बाबा, मॅम मला.
आता रबर सोबत खेळायला पाहिजे, ते गेम सोबत खेळायला बसताय.
आई ग, लय.
Guys, I am out of this discussion no, कारण माझा पहिलाच ब्लॉग अठरा एकोणीस सतरा प्लस व्हायलाय.
बापरे, काय डायलॉग होता.
अरे, एकोणीस प्लस सतरा व्हायला लागलं.
गेम करायच्या गेम खेळाले असं म्हणणं होतं त्याचं.
संभाल.
तुम्ही काय काढलं?
हम्म?
काय ते बोलो जुबा केसरी.
विमलची पुडी.
बोलो. आणि ह्या ऑनलाईन कसले आहेत?
दक्ष, सापा संग बोललीस का नाही तू?
अरे, ही म्हणत होती मला बघायचंय मला. मी म्हणलं सुंदरी कर तिथं गेल्यावर असं साप बांधून सुंदरी सुंदरी.
हा ना. आणि
माझे तर म्हणून मी चष्मा आणलाय, डोळे दिसायचं कामच नाही. सर फक्त बघायला गेलेत लोकेशन, नाही झालं तर मग तिकडे जायचंय. पण खायला शोधत होतो, काहीच उपाय नाही.
दक्षता इकडे एक एक मिनिट
भूक लागली.
थोडा
गाडी खाली कुत्रा.
बाय.
मला पानसटपणा बोलवायचंच नाही आणि येणार बी नाही आता. महत्वाचं किती जरी काम असलं तरी मी आता येणार नाही. कळालं का तुम्हाला?
हा, तुझ्याकडे माझ्या जायदादचे पेपरच आहेत, महत्वाचं काम <laughs> तुला बोलवतो.
का गॉगल लावून बसलाय गाडीत?
बाय.
बाहीचं तर हाव आणि बाय करायला जाऊ की मग घरी.
मी काही करेल, तुला काय? हा हॉक करून.
काय आहे म्हणजे? हक काय हक?
हॉक काय हॉक.
हा, गप्प बसा.
<laughs> बस ना.
असं सर तिकडे.
कुठं आहे दिसालीत का?
हा का की आंधळे हाय, चष्मा काढा तो.
होका की होका.
आंधळ्या हा कोण? हा आंधळ्या कोण आहे आंधळ्या? काय चालू आहे?
डान्स. काय
नाही, मला वाटलं सरांच्या मागून बैल आला.
सरांना बैल बोलली? हा काय बोलली?
आता थांब, आता आता तू गेली.
बैल बोललीस तू, तू गेलीस आता. हॉक.
पानशेत पेक्षा ते कोणतं आहे दुसरं तिकडे जास्त लोकेशन, ताम्हिणी ताम्हिणी.
ते किती लांब आहे.
ताम्हिणी पानशेत पेक्षा जवळ आहे का लांब आहे?
लांब आहे.
तर तिकडे जाता जाताच लोकेशन भेटतात. लय- लय हा, पण लोकेशन लय येत ना तिकडे.
जाता जाता नऊ दहा वाजता तिथं. तिथं लोकेशन
पानशेतला काय येत असेल काहीच नाही पानशेतला.
दक्षता एनर्जी आहे की नाही? का बिस्किट पुडा पाहिजे?
खूप धरणं आहेत ना मोठे मोठे अशी येतात.
हा? पैसे दे.
झाडं झुडपं, रस्ते छोटे छोटे.
आओ मॅम जी आओ.
जरा खाली.
जरा सगळे चालेल.
जरा
आओ मॅम जी.
हो ना काव.
हो कशाचे फुलं आहे?
काय माहिती आज नाही बघितलं त्याच्या आधी.
दक्षिणाग.
वाव किती
तुमच्या साडीला मॅच होत आहेत मॅम, लावा इथं कानात. हो हो.
खोटं बोलायला खोटं.
झोप घ्या पहिली, झोप घ्या पहिली नीट, मग मग बोला.
साप कसा होता?
मी बघितला नाही.
थोडी उंची वाढवा दिसते रोज नका बिस्किट बिस्किट खात जा, बॉर्नविटा विटा कॉम्प्लेन पिझ्झा दक्षता.
मम्मी घेऊन नाही देत कॉम्प्लेन मला. नाही म्हणती बाईच्या दूध बीत घाल, जेवणच देत नाही.
शूट करताना येणार.
म्हणूनच बारकी आहेस. जेव्हा दिली असती तर मोठी हल्क सारखी दिसली असतीस काऊन काऊन. होय अरे काय वाजतंय अशी?
सुंदरी.
आंघोळ केली की आंघोळ?
अ, पारचे चेहऱ्यावर तर वाटना गेले.
ओ my God.
हो, काय म्हणतात?
साडेतीन ला उठली आणि परत झोपली. हे
हे बघून आलो.
काय?
थांबा इथेच, पुढून हे बघून आलो आम्ही.
ठीक आहे जा.
हं? कोण तर थांबा सोबत, कोण थांबा? तुम्ही दोघं थांबा.
झोप यायलंय मला तर. चष्मा घालून झोपतो.
रोहित. आपण तिकडे प्रथमेश थांब- थांब- थांबा दोन मिनिटं आलो.
अहो, इकडे ते या.
मला बैल बोलली की मी तिकडे गेलते ना तवा ईश्वरी सरांच्या मागून काय बैल आलाय.
एकदम the view, हा हा हा, एकदम क्लास वाटतंय सगळंच. आणि आपण असे रेडी होऊन आलेलो आहेत. एक जीन्स पॅन्ट एकदम भारी. इकडं सर.
बस त्याच्यावरती काय जागा आहे, एवढी मोठी जागा आहे, बसा की त्यावरती.
काय दक्षे?
काय?
काय नाही माहित तुला, कोणी काय म्हणाल नाही.
चला चला, ऊन यायला लागलं, चला. सगळं धुकं झाल्यानंतर सगळं तांबडा दिसेल परत.
हम्म.
पण आमचं एडिटिंगचं काम वाढेल.
मला असं लोकेशन पाहिजे जिथं मला फोटो काढायला
मग काय तर.
फोटो काढायला हे बी लोकेशन भारी आहे की
हे ना.
इथं बसून तिकडलं.
तुला तिथं चांगलं वाटेल तिथं फोटो काढ ना.
हा नंतर
आता हे एक एक लोकेशन झालं.
तुला लय लोकेशन वरती घ्यायचंय ना. हा ठेवा तिथे.
इथं आमचे प्रोड्युसर, डायरेक्टर
आपण पूजा बिजा करू.
जरा बॉडीला वॉर्म करा.
आणि प्रोड्युसर एका
हा, झाली वर येतो
हा, मंदिरा मॅम, पायल मॅम आणि दक्षता
अगोदर आणि परत
शूट चालू आहे and the location is this.
थोडं
नाही.
एक हलकी जास्त नको
थोडा थोडा पायल मॅम, थोडा अंदर जाओ. हा बस, थोडा पीछे.
कसं आला असेल बघ.
बॅक बॅकला जा.
रेडी स्टेडी गो करू प्ले.
करा की.
सुंदरी सुंदरी.
पासूनच आहे ना, एनर्जीनेच करा.
तर लावड वाला करा करा.
हा, असं नका करू ते, मग ते कन्फ्युज होतं ना मग डायरेक्ट ती स्टेप उचलायला.
Retakes, retakes, कितने सारे टेक्स मैंने देता रिटेक्स, तू क्यों दे रिटेक्स.
असं समजा की चालूच आहे. हे जरा चांगलं वाटलं तर हे पण क्लिक.
चालू आहे, आम्ही शूट बघतोय फ्रीमध्ये मूवी. मस्त करतायत मुले मेहनत आणि ते मेहनतीचं फळ, मेहनतीचे ग्रँड मास्टर आमचे सर आहेत, बघतायत.
झालं झालं गाईज, झालं हो गया गाईज, खतम खतम, टाटा बाय बाय.
खत्म, एक स्पेस पे हमारा खत्म हो गया, अभी नेक्स्ट स्पेस पे चले जाते हैं.
इथे आहे ना सोलो असं घे.
ये अभी पर्सनल हो रहा है ये.
चुकी चुकीला माफी नाही.
ते राहू द्या, अजून रोहित बद्दल बोललोच नाही आम्ही. समजने वाले को इशारा काफी.
नाही को इशारा कॉपी.
रोहित सेठच्या रिलेशन बद्दल बोललोच नाही अजून आम्ही.
<laughs> बापरे, तिथं मग सर पुढे आपल्याला शूट करायचे नका.
रिलेशन होणे म्हणून मी काय बोलत झालो त्याला.
हम्म नाहीतरी काय करणार तो.
जर रडला वगैरे आणि पळत पळत जर उडी टाकली तर काय करायचं इकडे?
हम्म
अरे टक टक.
पाच तरी लिहिले भूकच लागली आता.
The Red Bull guys,
अरे इनकी आंखें किधर गई?
Coca Cola
Coca Cola, Thums Up.
और इनकी आंखें किधर?
नाही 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 नाही, ती नाही पोस्ट, ती नाही पोस्ट मॅम, चुकली पोस्ट मॅम मॅम.
नहीं नहीं, चुकलं चुकलं.
Dakshata smile, स्माइलच करणार.
ते चष्मा इथे ठेवला होता मग कुठे गेला? ती ही वाली पोस्ट पाहिजे, ही वाली पोस्ट पाहिजे.
स्माइली पर्यंत कॅमेरा आला.
हा, जमलंय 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 जमलंय.
मला सांगायला कळलं का?
देख रे सावरिया.
नाही नाही नाही
परत
आला मोठा मला सांगायला.
नाही नाही, ही ही पोस्ट पाहिजे, ही ही पोस्ट पाहिजे, ही पोस्ट पाहिजे, ही पोस्ट पाहिजे मला, आम्हाला ही पोस्ट पाहिजे.
बघा.
हा, ही वाली ही वाली पोस्ट पाहिजे आम्हाला.
कोणती मला दाखवा. अरे बापरे, हा दूर थांबून असं हेच वाटतायत.
बर बर बर.
थांबा जरा.
शट.
इकडे शूट चालू आहे. हे लोकेशन आहे.
इसके ले लो.
ऐसा करोगे रात में तो सच में डर के चले
इकडं तीन
पॉइंट फाइव
जाएगी.
तीन डरावनी चुडेल्स.
जाओ थोड़ा बस गिरो मत.
Rohit sir, the bravery man.
चला गाईज, आमचं दुसरं पहिलं लोकेशन संपलेलं आहे, आता आम्ही दुसऱ्या लोकेशन
हा चांगला नाहीये का फोटो?
Yes.
दुसरं लोकेशन तुम्हाला दाखवतो.
अशा तऱ्हेने इथं आपलं शूट
बत्तीशी बघ कशी दिसते.
आताचं लोकेशन असं होतं.
झालेलं आहे. आपलं काय विसरलंय का नाही? ए, आपापलं सामान बाळगा.
हे बघ,
हा.
सामान बाळगा.
सामान तर
अहो सामान.
चलो, नेक्स्ट लोकेशन वरती जाऊ.
हो सर, आम्ही दिसतोय का बघा तिकडून.
मी काय आणलेलं नाहीये.
म्हणजे कसं आम्ही हा नवीन ब्लॉगर आम्ही.
दिसताय परफेक्ट.
येस,
हा, बोला तुम्ही.
दिसताय दिसताय हो दिसताय.
रोहित, त्यांचा फोटो घ्या ना एक.
कायच बोलायचं.
सोडा की.
काहीच बोलायचं नाही.
भूक
हा,
हा तर आहे ना, याच्या लग्नामध्ये हा मला एक तोळा सोना देणार आहे.
लागली सर, आता खरंच भूक लागली.
मी लग्नच करणार नाही गाईज. आता जस्ट डिसाईड केलं मी. एक लाख रुपयाचं सोनं, एक लाख दहा हजार, तेवढ्यात मी म्हणजे कोर्ट मॅरेज आणि एखादी नेपाळ हनीमून होऊन जाईल.
जज्बात बदल गए.
जाऊन जाऊन कुठे झाला सर?
सगळ्यात स्वस्त सगळ्यात स्व- स्वस्त देश आहे ना नेपाळ.
नेपाळला.
सगळ्यांचा एक
तसं सरळ.
आता कुठं?
फोटो घ्या. Guys, where are you?
Where are you?
काय लाईट घालून दिसत नाहीये तुम्हाला.
हो सर, गाईज पुढेच आहेत. Where are you?
Coca Cola बन के आए, दिख रहे.
बराबर कोका कोला.
चलो चलो.
खरंच एक अं, ते हे घेऊन हे करायला पाहिजे, ऍड पार्टनरशिप म्हणून. उगाच सांगायचं की हा, उगाच म्हणायचं, असेही पैसे भेटणार नाहीत आपल्याला.
हे घ्या. प्लीज कोई मेरा फोन ले लो. हाँ, ले लो कोई तो.
चलेगा, एक लाख मिल गया, ले लेंगे बोला है अभी.
अरे काय ते कवर आहे का काय? कवर कवर दाखवा एक मिनिट.
बाद में मिलेगा नहीं फिर से अभी.
बस उसका इसका आईडी दे दो आप, क्या बोलते हो?
ऐ, इसमें कुछ तो है.
तेच तेच, हा मैं वहीच बोल रहा है. साला
मैम, ये खतरनाक है, इसमें कुछ तो है.
ले लिया हमने फोन.
रोड पेप्टाइड लिप टिंट वॉल्युमियलियोरियस, कसली इंग्लिश आहे.
ले बाप है, ले बाप.
टी अँटी ऑक्स पेप्टाइड्स.
रोड वरती असा परत लावा असं बोलतोय.
हा
क्लोज आ जाओ.
हो, लिपस्टिक आहे काय?
लिप बाम म्हणे.
डेंजर आहे पण.
येस.
ये ए
हा हा, वाईड अँगल दिसला पाहिजे. वरती मी सुंदरी टाकणार पाठीमागे ढगात. हा, परत हा.
हो.
ढगात डायरेक्ट.
सुंदरी लिहायला पाहिजे मला लागेल.
सुंदरी ढगातच राहतात की.
हो, अप्सरा है क्या?
थोडस इकडे ईश्वरी, ये ये ये
ढक से उतरे हैं अभी.
हम्म.
सगळेच आहे इकडे आता. हा, बस बस.
हा, हे पण करू शकता ते पडदा.
हाँ,
काय म्हणलो?
ही ही करायची ही आणि मी असं पुढे पकडणार.
गुलाबामध्ये एक झेंडूचं फुल ऍड होतंय.
माझ्यासाठी एक फोटो हवाय मला. ऐसा क्यों कर रहे हो गाइस?
ऐसा क्यों कर रहे हो?
समजा गाइस, तुम्ही तुम्ही माझ्या म्हणजे माझ्या
त्यांनी ऐकलं नाहीये,
रोहित,
लग्नामध्ये तुम्ही माझ्या
त्यांना ऐकावं म्हणून बोलू का मी?
एक मिनी बॅग पण carry करत जा.
Girls will be girls.
गुलाबामध्ये एक झेंडूचं फुल ऍड झालं.
माझ्याजवळ आहे की एक मिनी बॅग रिकामीच आहे.
आहे का?
हा,
गुलाबामध्ये एक झेंडूचं फुल ऍड झालं का?
मग ती लेन्स, ती पण लेन्स घेऊन ये.
सूर्यफूल नव्हता बोलू शकत. अँड सनफ्लावर.
झेंडू बेटर आहे मॅम. मॅम, झेंडूचं फुल देवासमोर असतं, त्याचा किती
शूट संपलेला आहे इथं.
फायनली संपलंय आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
हम्म फायनली निघालोय नवीन लोकेशन वरती.
किती सुंदर आहे ते.
पण खरंच व्ह्यूज खूपच मस्त होता एकदम. आकाशी चंद्र तारे.
ये क्या चल रहा है?
काय तुम्ही
काय नाही आणलंय मी. मी भजीपाव घेणार, मी स्वतः
तुम्ही काय आणलंय?
दिमाग.
खाणार.
अरे बापरे, आपण दिमाग नाही खा सकता.
येस.
<laughs>
व्हेजिटेरियन आहेस?
हम्म
बस झालं.
त्याच्यासाठी थांबले मी तरी.
तोडायसाठी लाकूड तोड्या होता पहिल्या काळामध्ये, आता बघा फुल तोडे. <laughs> को आपको नहीं रहने देते, बट कुछ रहा तो अवघड हो जाएगा इधर.
क्या हुआ है?
चलाओ की.
आओ क्या?
हाँ आओ.
गाव गाव.
उसको फूल पसंद था, <laughs> मुझे फूलों में वो इसलिए झाड़ ही तोड़ के लाया मैं.
नाही, ते मॅग्नेटला आहे ना असं खडं चिटकलं होतं, खडं.
खडं.
मग मी त्याला म्हणत होतो धातू त्या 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 प- आता असं झालं ते, पण ते खड्यांमध्ये धातू असल्यामुळे तो चिकट चिकटला होता.
<laughs> हा हा मेन म्हणजे तसा होता. ह्यांचं मिनिंग बरोबर होतं पण अर्थ वेगळा येत होता.
हा, फक्त सांगायची पद्धत जरा आमची चुकली.
हा चुकली होती. दुसरं काय राहिलं नाही ना आपलं? पॉवर बँक आपण घेतल्या.
प्रथमेश दादा, चावी.
अरे तू
रेस जास्त दे राजेश.
जास्त द्या म्हणजे घेतच मान लेडीज.
एक काम कर, घेऊन देऊ का?
अच्छा, तुम्ही ट्रेन ड्रायव्हर आहात का?
सुंदरी सुंदरी आजू काय घंटाभर कसं वाटतंय?
कब निकालने का ये ये पोत कधी काढायचं व?
मला साडी कधी काढते असं झालंय, नुसता गरम भूक लागली.
आणि त्यात आम्हाला मॅम असे बोलल्या अजून दोन तास आहे.
दिसा नाही मी.
आई बुटके. चल चला ये. आपल्यासाठी दरवाजा काढायला कोण नाही, आपणच काढावं लागतंय, आपणच बसावं लागतंय. ती कधी येईल माहित नाही मला.
दोघी दोघींचा मॅम, तुम्ही तिथं तुमच्या समोर एवढं चांगलं
माझ्यासाठी दरवाजा काढायला.
सोलो सोलो घे ना थोडं.
होल्डर आहे, तर त्याच्यामध्ये ठेवून का नाही काढली व्हिडिओ म्हणजे इथल्या?
नाही, ते ते अरेंजमेंट
किंवा असे मॅडम मी केलेला, when you don't have girlfriend but you have a friend.
एक आ- आ- एक तेरा स्टेप.
Friend.
हा, असे पण भरपूर येतात. आणि ते अं, मागे कॉलेजला ऑफिस मधली येऊ लागली बघा एक tin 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 tin, ते माऊस हाताला अडकलेलं किंवा चुनरी हाताला अडकलेली, तुम्ही बघितलं असेल की तो ट्रेंड.
हम्म हम्म समजलं मला, ते पुढे चालतायत आणि मध्ये अटक.
हम्म हा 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 मग ते तशा टाईप मध्ये when she is not doing so काय असं काहीतरी.
तुमच्या तर वॉर्म व्हिडिओ लागले सर.
हा
वॉर्म व्हिडिओ लागले.
नाही मला विश्वास.
थोडा इंजेक्शन घ्यायचं कमरेला.
हा, मग नाही मला विश्वास. चावलं बिवलं.
एक वेळ इंसान धोका दे सकता है, कुत्ता धोका.
असेल तर खतरा आहे, पेटबुलचा खतरा आहे.
खरंच म्हणजे
खरंच.
बघ नीट बारक्या म्हण कधी दिसल्या दिसत.
ते नाही का?
मला तर तेच पाहिजे, पण ते पण कसं असेल त्याच्यावर आहे ना.
लग्नात गेले आपला आला वडापाव.
पाव पाव वडापाव.
हॉटेल चालू पहिला मी काय करत नव्हतं तेलामध्ये.
मी पण तेच बघितलं.
बोलत तर काय करते त्या वडापाव?
तसंच ना दिसता येते छोटेसे.
तर तुम्ही म्हणताय ना चुकीचं आहे.
कसं वाटतं वडापाव तुम्हाला?
हा,
एक नंबर अप्रतिम.
आणि उलट बसवाले तर लय फिरवतात.
त्याचं रिझन असं आहे की सगळ्यांना
गरम गरम खायला एक नंबर वाटत.
म्हणून कोणाला एसटी जाऊ नाही का नाही
हा
हम्म.
वाटत.
अहो, गाव कनेक्ट करत जातात ना, एक एरिया कव्हर केला जातो बसनं.
वडापाव लावा. आजचं प्रोटीन इंटेक आपण वडापावमधून कव्हर करणार आहोत.
आता ह्यो इकडचा एरिया ना पानशेत साईडचा, त्याशिवाय पुढचा काही संबंधच नाही पानशेत आणि स्वारगेटशी.
काय बघा इथं.
नाही नाही बाकी अशा वर्तुळ मार्ग म्हणून एक बस आहे फिरते पुण्यामध्ये.
मग काय करू?
ती काय करते माहिती का, जुन्या पोर्तुगीजांना पण वेड्या मारून जाते.
जोरात पळलं ना वरी बिन खाली बी दोन्ही बाजूला.
ते सुनी राहिले.
पण खातच काय येत नसतंय तुम्हाला.
सेम ते गोष्ट इकडे पण अप्लाय करतात ते प्रत्येक गावामध्ये असतं हे, प्रत्येक याच्यामध्ये.
तुलाच येत आहे खाता, म्हणून तर तुझी बॉडी आहे तुझी.
नाही नाही नाही, दक्षताला जागा नाही ना आपल्या गाडीमध्ये आता.
आता तसंच आहे.
हाय झाला
कुठे आहे?
नाही.
बोनेटवर
दोन गाड्या आहेत.
नाही नाही नाही, आता आम्ही झोपून जाणार आहे.
सरांचं म्हणणं होतं.
आलो आहोत माळावर. माळाच्या खाली आहे नदी. नंतर नदीनंतर त्या नदीनंतर एक डान्स होणार आहे आणि तो डान्स झाला की आम्ही जाणार आहोत सीधा गरब्याला.
कोणता डान्स?
तू कोणता करतीस त्याचा?
आईस्क्रीम खाओ.
<laughs> कसा आहे झंगड पाकड. <laughs> दक्षता the dancer. दक्ष दक्ष तो त्या हिरव्या ते हिरवा म्हणाला त्या काळ्या दगडावर नाच.
नको,
उच्च उच्च.
गरज नाही मला.
गरज नाही का तुला?
हो ना,
का बर गरज नाही तुला?
नको मला.
का बर ना खो तुला?
माझी हाईट आहे ती काफी.
हे बुटके
हो, माझ्यासाठी खूप झाली.
हं म्हणून दीड फुटाचा हे घातले शूज.
हो, thank you.
नदी आली मित्र, नदी. आता इथं आंघोळ करायची.
जा.
त्यांनी सकाळपासून आंघोळ केली नाही तर आंघोळ न करताच आले सकाळी.
हो, आम्ही आंघोळ केली.
त्याच्यामुळं आता डबल एकदा एक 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 नाहून पेपर सोप आणलीस म्हणूस की. ओय ओय मी इकडं करत होतो रेकॉर्ड तर इकडे गेलं. कर कर कर.
गुलाबाचे फुलं मध्ये चेंडूचं फुल.
नेक्स्ट लोकेशन आहे आपलं हे. एकदम खतरनाक.
चलो गाईस, सॉरी.
चला की, काय झालं? काय नाही नाही नाही. चलो इकडून तीन, एक झेंडू का फूल, दो रेड फूल.
डॅमचं पाणी
एवढं हिरवं काय ते पाणी?
डॅमचं पाणी खाली येतं म्हणून.
झाड आहे तेव्हा तिथे ते मुलं सगळे आंघोळ करत होते.
हा.
तिथलं लोकेशन चांगलं आहे याच्यापेक्षा. अरे आठवलं ना तुला? तुला पण तिथं लोक
पण तिथं सावली येणार रे, अंडरलाईट येईल.
उन्हात बी यांचे डोळे जागतेत सगळे.
सर सर इकडे गेल्यानंतर
The best view.
पण तिथं पण करू जाता जाता, इथं तर करून घे.
बिचारे प्रथमेश सर आमचे
दगडावरती कोण तर बसा.
दगडावर बसून. But you can't miss this view. किती भारी नदी आहे.
नाही का कोणतरी मला वाटलं
What's going on here?
माझ्या अजून पण
Let's see.
Safe वाटतं त्यांना इथे.
हा.
Shoot चालू आहे
चॅनलचं नाव का टाकलं तुम्ही ब्लॉग?
आता तर काढलो. बापरे, फक्त डोळ्याचाच आला बघा एकदम. फाय एक्झाम होता त्याच्यात.
दुकानात ना
मला वाटलं इथं पाण्यातून घेतली
हा पाण्यात कपडे कोण विकतय?
मी.
चला डान्स करत
आई शपथ. चलो बाय गाईस.
<laughs> ए व्लॉगला बाय म्हणू आपल्याला अजून दोन चार घंट्याचा करायचे.
पिक्चर हे करायला
हा हा एकच पिक्चरच रिलीज करतो मग आम्ही.
घेऊन एशियन समोर फिक्क बोल्ड आहे, बोलायला पक्की गोल्ड आहे, सुंदर आहे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं नाव काय आहे ग?
इकडे चाललेला आहे सुंदरी सुंदरीचा शूट गाईज. हे बघा, new blogger. Oh my God, oh my God, मेहनत बघा. स्पीकर घेऊन आहे, कॅमेरा आहे, तरी हा इथं बसलाय प्रथमेश.
पोझिशन गो. पायल मॅम बाहेर. Go go go.
आणि बघू शकता गाईज तुम्ही लोकेशन, काय व्ह्यू दिसतोय. प्रथमेश आपलं अविनाशम, ते बॉटल आपली इकडे आणा ना, गरम होईल पाणी.
हम्म.
स्ट्रेट उभा राहा.
नाईस शूज हा.
डीमार्ट उगा ना माय डीमार्ट.
चांगले उगा ना माय.
हं डीमार्ट मायला कॉलर बिलर असं करतो, लईच भगभग करले आता.
मला एक गोष्ट सांग, तुझ्या घरातले मग ते तुझे ते मित्र मित्र गावाकडचे असते म्हणत असतील मग नुसतं फिरत असतो,
हम्म. हा
सारखे टाकतो ना.
आता अशात टाकलो नाही ना पंधरा दिवस. आता बघा, आता चॅनल सुरू करलो ना, आता मी ते जिमचं बी चालू करतो उद्यापासून.
हा
आज मला भारी वाटायला रेकॉर्ड करायला.
तू का नाही आलास आमच्या ते जिमला? इकडंच का लावली?
तू आ तुमच्या जिमला सकाळी नाही ना जात तुम्ही? मी सकाळी चालव तिकडे अंड्यासोबत. जर सर जर म्हणले सकाळी येतो, म्हणजे पाच ते सातच्या दरम्यान तर लावू शकतो.
हम्म.
कारण काय व्हायला सांगू का, संध्याकाळी आलं ना ऑफिसवरून जर उशीर झाला तर मग एकतर office
Five, six, seven, go. Go, go, go now.
बोलले पाहिजे किती दिवसात सावली, किती दिवसात.
सावलीत यायला. <laughs>
हा, तुला भारी वाटतं.
आई शपथ, तुझी साडी काढते.
चला.
दक्षता तुला पाहून वाटत
मेरा दिल था खेला तूने खेल ऐसा खेला, याद में जागू रात भर. बाजीगर ओ बाजीगर, दिल बड़ा जादूगर. ओ मेरा दिल था खेला तूने खेल ऐसा खेला, याद में जागू रात भर. बाजीगर मैं बाजीगर. Make money and rest in peace.